चौदा ऑगस्टला चंद्रपुरात काँग्रेस व त्यांच्या सहयोगी पक्षांनी मोर्चा काढला होता. सरकार व निवडणूक आयोगाच्या विरोधात हा मोर्चा होता. देशातील प्रत्येकाला सरकारविरोधात बोलण्याचा आणि शांततामय निदर्शने करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. त्यानुसारच हा मोर्चा काढण्यात आलेला असावा. परंतु या मोर्चात उपस्थित असणाऱ्या काही लोकांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविरुद्ध अपशब्द काढलेत, जे अतिशय निंदनीय आहेत. देशाच्या पंतप्रधानाबद्दल काढलेल्या या अपशब्दाचा भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही तीव्र निषेध करतो, असे भाजपाचे जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा यांनी सांगितले. या संदर्भात पोलीस अधीक्षकांकडे भाजपच्या एका शिष्टमंडळाद्वारे एक रीतसर तक्रारसुद्धा करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षकांच्या अनुपस्थितीत अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांनी ही तक्रार स्वीकारून यावर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन भाजपच्या शिष्टमंडळाला दिले. या शिष्टमंडळात राहुल पावडे, डॉक्टर मंगेश गुलवाडे, राजेंद्र गांधी, रामपाल सिंग, नम्रता ठेमस्कर, विशाल निंबाळकर, सचिन कोतपल्लीवार यांच्यासह आदींची उपस्थिती होती.